श्रीराम विद्यालयात कनाशी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. श्रीराम विद्यालय कनाशी येथे भारताचा प्रजासत्ताक दिन अभिमानाने आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आलाय. हा सोहळा विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही, देशप्रेम जागृत करणारा आणि राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व सांगणारा ठरला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी ध्वजारोहणाने झाली. ध्वजारोहण विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री के. एम. पवार सरच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्वांनी एकत्र येत राष्ट्रगीताचे व राज्यगीताचे सामूहिक गायन केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून देवळा एज्युकेशन सोसायटीचे संचालक आदरणीय श्री पी. वाय. जाधव तात्यासाहेब उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी रंगतदार स्काउट गाईड संचलन करून पाहुण्यांना मानवंदना दिली. यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेली संगीत कवायत उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेणारी ठरली. कार्यक्रमात पर्यवेक्षिका सौ आर. आर. निकम मॅडम, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच इयत्ता पाचवी ते 12वीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गिरणा वार्ता न्यूजसाठी जयराम गावित, करभेड, कनाशी.
मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. हा आमुचा आहे बाणा, ही आमुची आहे बोली, अस्मानी झळके थोर पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्रभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमुची.
आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की.